नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
हा, संध्याकाळचं जेवण काय काय आज तुम्हाला दाखवतो मी. तर आज आहे मेथीची भाजी, चपाती, इकडून आपला डोळ्यावाशा भुकटा, त्याच्यात लोणचं. पा किती भारी दिसतंय. एकच नंबर टेस्ट राहती भाऊ याच्यात जर ह्या भुकट्यात जर लोणचं टाकून खाल्लं तर. आणि आज एक स्पेशल आयटम आहे, तो सोन्या दाखवणार आहे.
हा, हे बघा
काय म्हणते याला?
चिऱ्या.
चिऱ्या.
याच्यामध्ये आंब्याची कैरी असते, त्याला कापून हळद आणि मीठ लावून हलवून घेते.
हा, तर ह्या चिऱ्या एकच नंबर लागत्या.
हम्म.
कोणी कोणी याच्यात जर सग मिरकूट टाकतं, ज्याला तिखट आवडतं ते. तर आज हा स्पेशल आयटम आहे आणि आम्ही खास वीस रुपयाची एक कैरी आणली.
<laughs> वीस रुपयाची एक कैरी कशी आणली? आता नवीन कैऱ्या निघू राहिल्या तर कैऱ्या महागच राहते.
हा, दोनशे ग्रॅम वजन होत तिचं, पण खा वाटलं ना तर विचार नाही करायचा.
हो, आणायला पाहिजे.
हा, आणि आपले बी काय राहीन आता काही दिसना
आपल्याला भारी राहते मग ताजी ताजी लगे माहिती का सोनूश पप्पा संध्याकाळच्या टायमाला तोडून आणते.
ह्या.
कधी कधी एखाद्या वेळेस तर लगे दिवस मला लक्षात आलं पळत जाऊन तोडून आणते. याला म्हणते घरचं का खरंय विकतचं
हा, तर ही जी कैरी आहे,
ते म्हणते
हा, हे आंबे लय आंबट नाही राहत.
नाही
आणि जे आता गावरान आंबे राहील आमच्या वावरातले ते थोडे आंबट बी राहते, हा, आणि चविष्ट राहते.
ते आंबट रे काही गोड बी त्याच्यात.
तर आज मेथीची भाजी, चपाती, हे आपलं भुकटा आणि आज आम्ही भाजीपाला आणला.
मंडीतून आणला, बाजारात की जाणं झालं नाही आमचं, तर आम्ही आज मंडीत गेलो होतो.
हा, तर तर मुळा, गाजर, काकडी आणि बीट नाही कापलं ग तो.
मी नाही कापला, सगळं सलाड सोडून कापलं, त्याच्या लक्षातच नसन आलं.
हा, उद्या ध्यानानं बीट कापा जा.
ते सापडलंच नाही, मी आज काकडीन ते कापली.
आणि मिरच्या बी आहे, पुन्हा बुंदी आहे, त्या कार्यक्रमाची येईल बुंदी एवढी राहिली, आज संपून टाका.
एवढी राहिली आता.
तर एकच नंबर जेवण होणार आहे. पहा तुम्ही किती भारी आहे जेवायला. हाय का नाही सोनूची मम्मी?
मिरच्या पण तळल्या तोंडी लावायला, जर भाजी फिक्की झाली तर छान लागतं मस्त.
हा, मला नुसतं भाजी चपाती दिली कोणा तर मी पोटभर कधीच खात नाही. मला ह्या असं चिल्लर आयटम लागतो.
नाही चुम्मन चारा,
याला चिमन चारा ग, <laughs> चिमन चारा.
चुम्मन चारा म्हणते. सगळ्याच सगळ्या याच्यातलं की तुम्ही माझे चुकाच काढत राहा.
बरं ठीक आहे. तर ह्या असं आयटम असले ना खायला हे.
तर माणूस दोन घास शिल्लक खात.
हा,
आणि आज आम्ही सकाळी सँडविच खाल्लेले दोन दोन, स्वयंपाकच नव्हता केला सकाळी.
आम्ही आज जेवणच नाही करेल. हा, तर आम्ही दोन दोन सँडविच ब्रेड वडे. हा,
हा ते असे त्रिकोणी राहते ना, ते दोन दोन ब्रेड वडे आणि एक एक पापड खाल्ला बस. त्याच्यावरच आज दोघ जण. सकाळी सोनूला बटाट्याची भाजी करून दिली होती,
काय होतं माहिती का, बाहेर गेल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करतो.
मग जेवायची अपेक्षाच राहत नाही.
हा, आणि दिवसभर मग बऱ्याच ठिकाणी जातो तर आम्हाला कोणी रसच पाजतं,
चहा पाणी चहा पाणी. कोणी ज्यूसच पाजतं.
हा कोणी चहा पाजतं, तर मग त्यांना भूक जाणवत नाही.
नाही नाही,
पण माणूस गळतं हा, जसा जसा दिवस मावळत जातो ना तर एनर्जी कमी होती.
माझ बिघडल्यात मग
जेवण केलं ना सकाळी पोटभर तर
तर संध्याकाळी लोक असं एकदम ताकद राहते आणि असं काहीच नाही आठवत आणि असं काहीतरी कमी असल्यासारखं वाटतं, असं भूक लागल्यासारखं होतं.
हा. आणि असं मला वाटतं की आज ही जी कढाई आहे याच्यातला शेवटचा दिवस आहे, कारण आज सोनूच्या मम्मीला एक कढाईन बघून बी भेटलं, त्याचा व्हिडिओ आपल्या yogeshgorecomedian चॅनलवर टाकेले आपण आत्ताच,
अच्छा. मी माहिती का, मी त्या कढई कढईमध्ये सगळ्यात पहिले शिरा करणार आहे आणि त्याच्यानंतर ते कढईला सुरुवात करणार आहे.
आणि ती रेसिपी दाखवणार आहे.
हा,
तुझ्या शिऱ्याची रेसिपी दाखव सगळ्यांना.
माझी शिऱ्याची रेसिपी लई वेगळी बर का, माझी सासून शिकवलेली मला, नक्की बघा.
हा, तर मला आज सगळ्यात जास्त उत्सुकता याची वाटू राहिली ह्या कैरीची, कारण ह्या सीझनचा ह्या वर्षीचा पहिली कैरी आहे.
पहिला दिवस आहे,
हा, त्याला चिऱ्या म्हणते आमच्याकडं, आणि ह्या चिऱ्या सकाळी करून ठेवल्या
मुरल्यावर आणखी छान लागते.
तर संध्याकाळ लोक मुरत्या त्या बऱ्यापैकी, आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी तर लयच भारी लागत्या. तर आज चिऱ्या आहे म्हणल्यावर तर एकच नंबर जेवण होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, मागच्या वर्षी जेव्हापासून आमच्या वावरात कैऱ्या आलत्या तेव्हापासून शेवटची कैरी असेपर्यंत माझ्या जेवणात रोज कैरी होती.
जेवतच नव्हते तसे.
मला तसं जेवणच नव्हतं जात. ती कैरी आणि मिठात असं
हे आंबट नाही पण सोनू आहे ना,
नाही नाही हे आंबट नसतं, एवढी चव नाही याला.
नाही नाही,
तर मी आज पूर्ण दोन तीन महिने जोपर्यंत कैऱ्या होत्या ना जेवणात राहायची नसलं तर मी अंधारात जायचो आमच्या वावरात
एखाद्याच काय असं लक्ष नाही राहत, बॅटरी घेऊन जायची पण एक कैरी तोडून आणायचे, पण तसे जेवतच नव्हते सोनू.
रातच्या आठ नऊला. तर इतकी आवडती मला ती. तर आता
पण घरची होते म्हणून आणत होते, बाहेर जाऊन आणन का कोणी नसल्यावर.
नाही ना, आता नाही तर आपण विकत नाही आणली का मग?
हा हो, आता पण मग आता रात्रीचं तुमच्या लक्षात आलं कैरी नाही, तुम्ही थोडं रात्री भोकरदनला जाऊन कैरी आणणार आहे आणि सांगा.
नाही. सोन्याकच झालं रे क्वालड्यास, मस्त झालं.
एक नंबर झाला.
लिंबू घे त्याच्यावर.
हम्म.
आंबटमध्ये भरपूर आयटम आहे आपल्याकडं. चिऱ्या आहे आता, लिंबू आहे, इथं लोणचं आहे, लोणचं घ्या कोणाला लागलं तर. तर मंडळी आज जेवणाचा बेत एकदम एकच नंबर आहे आणि आम्हाला भुका बी लागेल आहे, तर आम्ही घेतो आता जेवून.
भारी आहे. तर धन्यवाद, बाय. या जेवायला परत एकदा या कैरी खायला. मी तर खाऊन बघितली, मला खूप चवदार लागली.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा.